नमस्कार मित्रांनो, करवडी फाटी येथे चालू असलेल्या भव्य binjod शर्यत मैदानामध्ये आत्ताच मित्रांनो bakasurची एक binjod शर्यत झालेली आहे. त्या binjod शर्यतीमध्ये काय झालं आपण हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, करवडी येथे चालू असलेल्या binjod शर्यतीमध्ये आत्ता एवढ्या दहा ते पंधरा मिनिटापूर्वीच मित्रांनो bakasurची binjod शर्यत मित्रांनो झालेली आहे. bakasurचा शर्यत क्रमांक हा वीस आहे मित्रांनो. तर या मित्रांनो या binjod शर्यतीमध्ये bakasurचा पहिरा होता रावण. bakasur आणि रावण ही जोडी मित्रांनो डाव्या साईडनं पळालेली आहे. bakasur आतून आणि रावण पब्लिकच्या साईडने डाव्या साईडनं मित्रांनो पळण्यासाठी गेलेला होता. त्याचबरोबर मित्रांनो bakasurच्या विरुद्ध गाडी उजव्या साईडनं अनिकेत भैया खाडे यांचा पक्षा हा मित्रांनो उजव्या बाजूनं होता. सुट्टीपासून मित्रांनो चांगली अशी चुरस झाली होती आणि या मैदानामध्ये मित्रांनो पाऊस ही भयंकर आणि प्रथम जास्त प्रमाणात मित्रांनो पाऊस आहे, त्याच्यामध्ये बैलांना पळतानाही बरीच अडचण होत आहे. तर मित्रांनो या अतितटीच्या आणि चुरशीच्या लढी लढतीमध्ये मित्रांनो अनिकेत भैया खाडे यांच्या पक्षाने मित्रांनो बाजी मारलेली आहे आणि पक्षा या binjod शर्यतीचा मित्रांनो मानकरी झाला आहे आणि गुलालाचा मानकरी झालेला आहे. तर मित्रांनो bakasur आणि रावण यांची मित्रांनो या binjod शर्यतीमध्ये काही कारणास्तव मित्रांनो हार झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन आणि घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला अशाच अपडेट आपण वरचेवर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.